अय्युबभाई महंमद बलेसरिया व समीरा जावीद पठाण यांच्या आपल्या असंख्य समर्थकांसह ढोलताशांच्या गजरात उमेदवारी अर्ज दाखल. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेतृत्वात अयुब बलेसरिया यांची भव्य उमेदवारी एंट्री. विकास कामांच्या बळावर अयुबभाई बलेसरिया यांची प्रभाग पाच मधून पुन्हा उमेदवारी. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच अ मधून अयुब महम्मद बलेसरिया व पाच ब मधून समीरा पठाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी दत्तात्रय जाधव यांच्याकडे दाखल केला. ढोलताशांच्या गजरात काढलेल्या भव्य रॅलीसह त्यांनी अर्ज दाखल करत प्रभागातील स्वतःची ताकद प्रभावीपणे प्रदर्शित केली. अर्ज दाखल करताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार खलील खाटीक, प्रदेश संघटक शांतीलाल साळी, जिल्हाध्यक्ष एन डी पाटील, महिला आघाडी अध्यक्षा कविता सोलंकी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रभागातील महिला, पुरुष आणि युवा वर्गाची मोठी उपस्थिती विशेष लक्ष वेधून घेत होती. अयुब बलेसरिया हे नवापूर नगरपालिकेतील अनुभवी, कार्यक्षम आणि सतत निवडून येणारे लोकप्रिय नगरसेवक आहेत. उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी यशस्वीपणे काम पाहिलं. प्रभागात केलेल्या विकास कामांमुळे त्यांची ओळख एक प्रामाणिक व लोकाभिमुख जनप्रतिनिधी अशी निर्माण झाली. प्रसिद्धीपासून दूर राहणारे, शांतपणे विकास कामं करणारे आणि मित्रपरिवारासह थेट जनतेशी सातत्यानं संपर्क ठेवणारे जनसेवक म्हणून त्यांच्याकडे मतदारांकडून नेहमी सकारात्मक दृष्टीने पाहिलं गेलं. चर्चेपेक्षा कृतीला प्राधान्य देणारी त्यांची शैली प्रभागातील नागरिकांमध्ये विशेष लोकप्रिय आहे. यंदाच्या निवडणुकीतही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे उमेदवारी करत त्यांनी प्रत्येक जाऊन संवाद साधत पुनश्च विजयासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले. प्रभाग क्रमांक पाच मधून यावेळी त्यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.